बिट्टू, हे बघ तुझ्यासाठी काय आणलंय. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेत असाल. तर मी इथे सकाळी चहा ठेवत होते, तेवढ्यात संपला गूळ. मग मी इथे गाणं म्हणत आहे, तुकडो में जी रही हूँ मैं. आता महिन्याचा शेवट शेवटचे दिवस आहेत, त्यामुळे आपल्या घरातलं प्रत्येक वस्तू संपतच असते, कारण की ती संपली तरच आपण दुसरी वस्तू आणणार ना. मुलांना स्कूलमध्ये सोडलं आणि जो पसारा किचनमध्ये मी पसरवला होता तो साफ करून घेतला. त्यानंतर मिस्टरांच्या नाश्त्यासाठी टाकल्या दोन चपात्या आणि मी चहा ठेवला होता, तर माझ्यासाठी एक तुपाची चपाती बनवली. त्यानंतर केली मी इथे माझी तयारी आणि मी कोणती हेअरकट केली तर शेवटी त्याचा बनवणार जुडाच. आता सुरू आहे माझी स्वयंपाकाची तयारी. खूप दिवसापासून आणलेली आहे लौकीच पडून होता, आज म्हटलं याचीच भाजी बनवूया. तर रात्री मीनूने डाळ भिजत घातली होती, ही आहे चण्याची डाळ. आता ही मी आम्ही शक्यतो तर या भोपळ्याला चण्याच्या डाळमध्येच करतो, म्हणजे एवढं टेस्टी बनतं ना. आणि याची भाजी मीनूला, मला, माझ्या मिस्टरांना म्हणजे आमच्या सर्वांनाच आवडतं. एवढं त्याला तडका बिडका लावायची काही गरज नाही, साधी सिंपल रेसिपी असते. कांदा, लसूण, टमाटर आणि बस हे दोन साहित्य. काही नाही, सर्वात आधी कोथिंबीर टाकला आणि लसूण ठेचून घेतला. काम करता करता तुम्हाला जर बोर होत असेल तर काहीच करायचं नाही, माझ्यासारखं गाणं म्हणायचे आणि कामाचा आनंद घ्यायचा. त्यानंतर दोन मीडियम आकाराचे कांदे घेतले आणि ते कट केले. त्यानंतर लौकी घेतली आणि लौकीचे सुद्धा बारीक बारीक तुकडे केले. त्या तुकड्याचे साल जी आहेत ती अशा प्रकारे मी काढून घेतली. कढई ठेवायची गॅसवर, तेल टाकायचं, तेल तापलं की टाकायचं जिरं, जिरं तडतडल्यानंतर टाकायचं कांदे, कांदे मस्त ब्राऊन होईपर्यंत भाजायचे जसे मी भाजलेले आहेत. त्यानंतर टाकायचं जे आपण ठेचलेला कोथिंबीर आणि लसूण होता तो, आणि सर्वात मेन असतो तो तो म्हणजे लसूण. लसूण पूर्ण जोपर्यंत ब्राऊन होत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचा, जसा मी भाजला आहे. त्यानंतरच टोमॅटो टाकायचा. नंतर चवीनुसार मीठ, तिखट, हळद, गरम मसाला मसाला इकडून तिकडून परतून घ्यायचा. त्यानंतर टाकायची त्याच्यामध्ये जी भिजलेली डाळ आहे ती. डाळीमध्ये टाकायचं अर्धा पाऊण ग्लास पाणी, मग उकळी येऊ द्यायची आणि झाकण ठेवून हलकी डाळ शिजेपर्यंत स्लो गॅस करायचा. डाळ आपल्याला खडी शिजून घ्यायची आहे, ती कशी शिजून घ्यायची आहे हे मी तुम्हाला पुढे दाखवतेच. लौकीचे अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. डाळ हलकी शिजेपर्यंत मी इकडे वॉशिंग मशीन लावून घेतली. इथे आपली डाळ जी आहे अदरकच्ची शिजलेली आहे. आता यामध्ये आपण जे बारीक बारीक कट केले लौकीचे तुकडे आहेत ते ॲड करूया.
सर्व एकत्र करून जोपर्यंत लौकीचे तुकडे शिजत नाही तोपर्यंत झाकण ठेवून शिजून द्यायचं. ज्यावेळेस लौकी शिजेल त्यावेळेस इथे लक्ष द्यायचं. लौकी कशी चेक करायची ते ते बघा. सर्वात आधी एक तुकडा घ्यायचा आणि तो असा दाबून बघायचा आणि जे वरचं साल असेल ते थोडंसं नखाने तुटत असेल त्याच वेळेस तुम्ही गॅस बंद करा. अशा प्रकारे आपली डाळ लौकीची भाजी तयार. कपडे पिळता पिळता एवढ्या रागा रागानेही कोणाला बघत आहे असं तुम्हाला वाटत असेल ना, तर इथे मी कोणालाच बघत नाही आहे. पावसामुळे अंगण किती खराब झालं आहे मी तेच इथे बघत आहे. सुकी भाजी बनवली, त्यानंतर लक्षात आलं की रशाची भाजी अजून बनवायची आहे. तेवढ्यात मीनूसुद्धा आली. मीनूला विचारलं की भाजीला काय बनवायचं गं. मला जर कोणी सांगितलं नाही की कशाची भाजी बनवायची तर मी माझ्या मनाने कोणतीही भाजी बनवते. त्यानंतर हे सर्व बडबड करते माझ्या नावाने. तिला विचारलं आणि मला हे आज वरण खायचं होतं, मग काय घेतली डाळ आणि लावली कुकरला. शुगर फ्री आहे का?
नो.
म्हणजे शुगर का वाटत नाही?
पाहिजे का परत भेटणार नाही.
दे ना.
हे घे, एवढंसं.
मी म्हटलं अशी म्हणत आहे की एक घे एवढा तुकडा.
ये घे.
तो बहुत डार्क दिख रहा.
Dark fantasy.
आम्ही नाही का ते लहान लेकरासारखं आधा तुले आधा मैं. इथे खाल्लं मॅडम, हे खाल्लं ना आपण?
आपण मध्ये तू पण होती ना?
नाही हो, फोडलं तुम्ही ना. हम्म, मी पण राहू देते तसं. त्यानंतर जाऊन केला स्वयंपाक. जवळच्या चपात्या होईपर्यंत म्हटलं आपला सुंदरसा मुकडा आपल्या फोनमध्ये बघावं. बघितलं तर माझ्या चेहऱ्यावरती इथे तीन चार पिंपल्स दिसत आहेत. ते बघून मी जरा झाले इथे सॅड. एवढी भूक लागली आहे मला की जायची ताकद पण नाही माझ्या शरीरात. असं वाटतं इथे जेवून घ्यावं. माझ्या चेहऱ्याला सुरक्षा कवच बांधून मी निघाले बिट्टूला घ्यायला. कुठे ठेवते बास्केट? इथे ठेव. Very good. आता हँडवॉश कर. हँडवॉश कर आधी, स्कूलमधून आली ना तू, हँडवॉश कर. Hand dry. त्याच्यात काय बघतेस, इथे हात पुस ना. हां, हे घे तुझं चॉकलेट. त्यानंतर केलं मी जेवण आणि ह्या दोघे आज नात्या इथे खेळत होत्या. तेवढ्यात आले पार्सलवाले दादा पार्सल घेऊन आणि हे पार्सल मागवले मी बिट्टूसाठी. तर काय मागवले हे पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू बघावं लागेल. बिट्टूला खूप टेडी आवडतात. बर्थडेच्या वेळेस मी तिला गिफ्टच दिलं नव्हतं, तर ह्या आता तिचं टेडी आलंय, आता मी तिला दाखवते. बिट्टू, हे बघ तुझ्यासाठी काय आणलंय, बघ तरी काय आहे, तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय. हॅपी बर्थडेचं गिफ्ट आणलंय ना. मग मी हे पॅकेट खोललं.
Welcome.
आई हे बघ.
Happy Bittu, happy? आवडला ना तुला?
चल मी मम्मीला दाखवते.
नू मम्मीला पण दाखवतेस. कोणी गिफ्ट दिलं बिट्टूला?
माझं
येस,
इथे ना मम्मी.
इकडे आहे नू मम्मी.
ना मम्मा हे बघ.
वा, हे कोणी आणलं?
माझ्या मम्मीने.
कधी आणलं?
आजू.
आता गिफ्ट माझ्या बिट्टूला खूप आवडलंय. आवडलंय ना मम्मा? हॅपी. अजून काढायचं. अरे निशा वा. हम्म
मम्मी हे बघ, छान बसलं.
हम्म मस्त. मी आले बिट्टूला ट्युशनमध्ये सोडून घरी. आमचा आर्यन दादा पण आलाय स्कूलमधून. टिफिन मीनू करत आहे आराम, कारण आज संध्याकाळी आहे तिची नाईट. तर मी जरा करते माझे व्हिडिओ एडिट. थोडं बसलीस तर साडेचार वाजले, पण बिट्टूला आणायचा टायमिंगसुद्धा झाला आहे. ट्युशनवरून आल्यानंतर बिट्टूने सर्व टॉईज एकत्र केले आणि त्यांच्यासोबत खेळायला लागली आणि काही माझ्याकडे सुद्धा दिले.
माझं बाबा मम्मीने.
नू मम्मीने दिलं. तुमची तो या पार्टी चल रही. मस्त पार्टी सुरू आहे. हा मस्त पार्टी सुरू आहे, पण असं नाही की मम्मी घे थोडं खा. हा लालची.
आता बॉक्स इथं ठेवला तुम्ही.
काय सुरू आहे इकडे?
आउट ऑफ
बिट्टू राहू दे, मम्मीला पुसायचे फ्रीज, तुला नाही.
अपने जानते दूंगी.
अरे मम्मी ते बलून आहे ना मम्मी, मी बलून ना असं करते ना.
हो का? ते बलून झाले असेल, निरमा पावडर टाकली असेल त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये छोटे छोटे बलून झाले असेल, तर ती त्या बलून सोबत खेळत आहे. मामा नको. ससा तो ससा कापूस जसा त्याने कासवाशी पैज लाविली. तूर तूर धाव आणि डोंगरावर जाव.
पासून
पासू सुसू नाही, ससा रे ससा. मीनू पिते का चहा?
आहे का माझ्यासाठी ठेवला का तू?
नाही गड्या,
मग विचारतेस कशी?
याच्यातलाही शेअर करते थोडासा, त्यात काय एवढं
दे मग थोडासा छोट्या कपामध्ये देशील.
राहू दे आता.
मुझे पाप नहीं लगता, मैं खुद ही पापी हूँ तो पाप क्यों लगेगा मुझे. मग इथे मी संध्याकाळी फ्रेश होऊन केली इथे तयारी. आता तुम्हाला असं वाटत असेल की ही उवा काढत आहे का, तर तसं काही नाही. मी डोक्यामधले माझे पांढरे केस किती झाले ते चेक करत आहेत आणि जे छोटे छोटे समोर केस दिसत आहेत पांढरे ते तोडून टाकत आहे. किचनमध्ये जाऊन बघितलं तर इथे जाऊबाई ड्रॅगन फ्रूट खात होत्या. मी म्हटलं तुम्हाला पण लागली का माझ्यासारखी खायची बिमारी? आज मी पहिल्यांदाच बनवत आहे मसूरची डाळ, तीसुद्धा कुकरमध्ये. इथे लागली तयारीला. पहिल्यांदा कापले मी कांदे. कांदे कट करता करता आले माझ्या डोळ्यातून आसू आणि मग मी काय केलं ते बघा. लहानपणी खूपदा ऐकलं होतं की कांदे कट करत असाल तर डोक्यावरती साल ठेवा, तर खरंच मी डोक्यावरती साल ठेवली. त्यानंतर रडणं पडणं जरा बंद. त्यानंतर केली मी तयारी. मी आणि मिस्टर आणि सासूबाई आम्ही तिघे गेलो डोळे चेकअपसाठी. चेकअप तर मला आणि सासूबाईलाच करायचं होतं. सर्वात आधी केले डोळे आमच्या सासूबाईचे चेक. त्यानंतर आला माझा नंबर आणि मी सासूबाईंचा डोळे चेक करताना केला होता थोडासा शूट. आणि माझ्या वेळेस तर कोणी शूट करतच नाही, तुम्हाला माहितीच आहे. तो शूट घेत होते त्यावेळेसच तर मिस्टर मला म्हणतात इथे पण शूट घ्यायला पाहिजे का, तर मी म्हटलं पहिला तुमचा शूट घेते. आता थोडासा भाजीपाला घेतो म्हटलं तर आज भाजीपालावाले तिथे कमीच होते. मग काय आलं घेतलो आणि आलं घरी. घरी आल्यानंतर इथे मीनूची तयारी झालीच होती नाईट ड्युटीची. मुलं तिला बाय करत आहेत. मग मी इथे थोडंसं तापवलं तेल, कारण की मला लावायचं होतं डोक्याला. वाजले दहा आणि आज बिट्टू टेडी काही सोडतच नव्हती, कारण की खूप आवडला ना. मग लावून घेतलं डोक्याला तेल. बिट्टू आणि आर्यन इथे दोघं करत होते मस्ती आणि टेडीला पण बिट्टूने इथे झोपू घातला. आजचा ब्लॉग इथे संपत आहे. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.